तर बघू शकता, तर माझी अशी मस्त झोप झालेली आहे आणि झोपेतून उठल्या उठल्या म्हटलं थोडंसं तोंडावर पाणी मारावं आणि मग असं तोंडावर थोडं पाणी मारलं आणि गुळणा केले तर कसं भारी चमकते बघा. मेरा चेहरा कितना ग्लो कर रहा है. तर चला, माझी साधी सिंपल आहे बरं का अशी. बघा, मी जास्त दिखावीची लाईफ नाही दाखवत. तर मी आहे अशी सिंपल, साधी साधी साधीच आहे. असं मस्त गुळणा वगैरे केला आणि असंच तोंड कसं पण पुसत असते मी. तर साधी साधारण जीवन आपलं. आणि मग असं मस्त तोंड वगैरे फ्रेश होऊन आले बघा मी वॉकिंगला. बघू शकता, गार्डनमध्ये वॉकिंगला असं मस्त हेडफोन लावायचे आणि मस्त गाणी. तेवढंच आपलं दिवसभराचा मूड जरा फ्रेश होतो आणि जरा गाणी ऐकत वॉक केलं ना, एकदम भारी रिलॅक्स वाटतं. मग असं मस्त मस्त बघा वॉकिंग चालू आहे आणि व्ह्यू देख सकते है. वा, OMG. तर असा व्ह्यू आहे, बघू शकता तुम्ही, असा व्ह्यू आहे. मग असे मस्त मस्त आणि माझी मैत्रीण बघा आणि ह्या आजी आहे, तेवढ्या क्यूट आहे, तेवढ्या क्यूट आहे. मला जास्त मैत्रीण नाही का, मी सिम्पल आहे बरं का. तर त्या आजीशी गप्पा मारत मारत आपली वॉकिंग झाली आणि त्या 82 वर्षाच्या आहेत तरी पण एकदम ठणाठण आहेत. मग असे मस्त थोडासा हे पण केला व्यायाम आणि हे बघू शकता, असं व्यायाम, असा पसीना यायला पाहिजे, देख सकते. आणि मग मस्त घरी आले ना, अशी फ्रेश झाली. बघू शकता माझी साडी, कसा वाटतं आपला लुक, एकच नंबर. <laughs> तो खुद की तारीफ थोड़ी सी कर लेते हैं और चलते हैं किधर और एक बार देखते हैं. लुक मेरे को बहुत अच्छा लगा तो मैं बोली आपको दिखाती हूँ मेरी साडी. तर बघू शकता माझी साडी कशी वाटली, खटाखट ना. मग अशी मस्त मस्त साडी मला खूप आवडते, म्हणजे खूपच आवडते, पण रोज नाही घालू शकत. आज आहे गणेश जयंती, तर गणेश जयंती असल्यामुळं नाही का म्हटलं साडी घालावी. आपलं मंदिर पण आहे, तुम्हाला चला पुढं दाखवते. मग अशी नाश्त्याला मस्त मस्त आज खिचडीचा बेत होता. मैंने फिर ऐसे खिचडी बनाया इधर, बघू शकता अशी मस्त साबुदाणा. कोण कोण छोट्यापणी खिचडीसाठी उपवास धरायचं हे बघा. आणि इकडे बघा, मस्त अशी मी रात्री दही लावली होती, घरीच तर दही लावले जमवली होती मी. अशी मस्त दहीसोबत मस्त लागते. मग इकडं बघा, फायनली माझी पूजा पण झाली. खिचडी केली आणि देवाला प्रसाद म्हणून पहिलं खिचडी केली, मग पूजा केली. बघू शकता, असं प्रसाद वगैरे देवाला नैवेद्य ठेवला आणि अशी मस्त थोडंसं बसायचं देवापाशी, थोडा आपला मूड फ्रेश व्हायला. आणि मग आहोंना नाश्ता दिला, दोन केळी आणि खिचडी, दोन केळी दिल्या आणि मस्त मस्त त्यांनी दही खिचडी खाल्ली आणि गेले. हे बघू शकता, आपल्या बाप्पाचं मंदिर आहे आणि इकडं मस्त मस्त असं इकडं आज ना महाप्रसाद पण असतो दरवर्षी गणेश जयंतीला. तर हे गणपतीची स्थापना आहोंनी केली. पहिलं त्यांनी छोट्या असतापासून मंडळ चालवत आहेत. मग त्यांनी असं मस्त असं मंदिर पण बनवलं. असं बघू शकता, कसे भारी आहेत आपले बाप्पा.
आणि इथं मस्त मस्त असं भरपूर लोक दर्शनाला येत होती, सामान पण देऊन जातात खूप. आणि माझं पिल्लू बघा इकडंच आहे दिवसभर. बघा बाहेरचा व्ह्यू असा आहे. आणि बघ सगळ्यांना निमंत्रण देते, या नक्की महाप्रसादाला. तर हा बघा 30व्या वर्षात पदार्पण झाले आपल्या मंदिराचं, तर बघू शकता. आणि मग मला एवढी भूक लागली, सगळ्यांचं झालं. आणि माझी कन्या बघा दही आणि खिचडीला दिलं खायला. मग फायनली माझा नंबर आला. आणि हे तू काय पाले काय बोलतात, बीटरूट खाल्लं, ॲपल खाल्ला आणि मस्त मस्त खिचडी एन्जॉय केली. बघू शकता इकडं बीट आहे, इकडं ॲपल आहे. आणि मग मी पण असं मस्त मस्त खाल्लं खिचडी, एकच नंबर झाली होती. छोट्यापणी कोण कोण खिचडीसाठी उपवास धरायचं, मी पण धरायचे, मला भेटायचीच नाही, आता भेटते तर पित्त होते असं आहे, काय सांगायचं. तर चला असं मस्त मी खिचडी एन्जॉय करते आणि भेटूया रात्रीच्या व्लॉगमध्ये. रात्रीचा कार्यक्रम बघायचा असेल तर नक्की.